काही मराठा आरक्षणाचा प्रश्न देखील बीड जिल्ह्यात आहे. तुम्ही आता मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा सन्मान करते असं म्हटलंय, कशा पद्धतीने तुम्ही या प्रश्नाला सामोरं जाणार आहात? बीड जिल्ह्यात अतिशय उग्र स्वरूप आहे.
मला असं सतत वाटतं की कोणत्याही आरक्षणाच्या प्रश्नामध्ये कोणी तिसऱ्यांनीच त्याची पोळी भाजू नये, दोन समुदायांमध्ये वितुष्ट निर्माण होऊ नये, हे माझे प्रयत्न माझ्या जीवनामध्ये राहिलेले आहेत. त्यांच्या योग्य मागण्यांचा मी सन्मान करते. त्या योग्य मागण्या न्यायालयीन मार्गाने टिकल्या पाहिजे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, या भावनेचाही मी सन्मान करते आणि त्याच्यात योगदान देण्याचाही शब्द देते. ओबीसींना संरक्षण आणि मराठ्यांच्या भविष्याचं रक्षण हे माझा या पुढच्या प्रवासातला महत्त्वाचा विषय असेल.
परळीमध्ये परवानगी दिल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी बैठक घेतली, मात्र त्यावरती 27 जणांवरती गुन्हे दाखल केले गेले. जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून गुन्हे दाखल केले गेले. मात्र दुसरीकडे राजकीय जे नेते आहेत.
द्वेष शेवटी गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना हेच घडून आणायचं आहे, परंतु त्यांच्या लक्षात येत नाही आणखीन सुद्धा. त्याला मी काय करू? परळीसारख्या ठिकाणी जर 1,90,000 लोक जर येत असले, 90,000 1 लाख, तर जरा शहाणपणाची आणखीन तरी भूमिका जर दोघांनी, गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी घेतली तर बरं होईल. नसता आता 900 एकरमध्ये पुन्हा दिसल काय होतंय. एवढा द्वेष असणंच कामाचा नाही, गृहमंत्र्यांना एवढा द्वेष असणं कामाचं नाही. मला तर रात्री अशी माहिती मिळाली, मी आज या बीड नगरीतून सांगतो की माझ्यावर कुठंतरी 10-15 आणखीन केसेस करायच्या आणि तडीपारीच्या ऑर्डर काढायच्या. गृहमंत्री साहेब, स्वप्न बघायचं कमी करा. माझे तडीपारीच्या ऑर्डर काढायची, क्लिप व्हायरल करायच्या, हे थोडंसं स्वप्न कमी बघायचं शिका. मराठाचा विरोधात गेला गेला, आता इतर समाजाच्या विरोधात चाललाय.